मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत स्वामीचरित्र सारामृत अध्याय चौदावा आणि अठरावा. हा अध्याय गुरुपौर्णिमेसाठी जर संपूर्ण सेवा नाही झाल्या तर या दोन अध्याय पण ऐकले तरी तुमचे संपूर्ण सेवा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. स्वामी महाराजांचा आशीर्वाद राहील, अशक्य ते शक्य होईल आणि आपलं आयुष्य सोन्यासारखं होईल. तर असा या स्वामींची सेवा या अध्याय करून आपण करू शकतात. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. माझा आत्मविश्वास व नक्की वाढवा. श्री गणेशाय नमो नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधू जगद्गुरु आपुल्या कृपे निश्चित. त्रयोदश अध्यायापर्यंत वर्णिले स्वामी चरिरा चरित्रामृत. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवाया, बुद्धी देई स्वामी राया, चरित्र ऐकुनी श्रोतिया, संतोष होवे बहुसाळ, कैसी करावी आपुली भक्ती, हे नेने मी मंदमती, परी प्रश्न करिता श्रोती, अल्पमती सांगतसे. प्रांतकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतर घ्यावे अंतरी घ्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करुणी प्रांतकर्मे आटपुनी, मग बैसावे आसनी, भक्ती धरुणी स्वामीचरणी, पूजन करावे विधियुक्त, एकाग्र करुणी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावावे, सुवासिक कुसुमे अर्पावी, धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे, नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे, सद्भावे करुण धूप दीपारती अर्पण नमस्कार करावा, जोडून या दोन्ही कर उभे राहावे समोर, मुख म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाममंत्र श्रेष्ठपै, अजाना भाऊ सुहास्य वदन, काषाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजरी, मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परातपर्णा, कैवल्य सदना ब्रह्मनंदा यतिवर्या, जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेश्वरा, अनंता ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु, सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूपे नटलासी, तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तुची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै, तू विष्णू आणि शंकर, तू विधाता तू इंद्र, अष्टदिगपाल समग्र, तूच रूपे नटलासी, करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता तूच समर्था निश्चया, जंगम आणि स्थूर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिमध्याग्रे कोठे नसे पाहता, असुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा, वेदांचा ही तर्क चाचरे शास्त्र तेही नावरे, विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही, मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती, सहस्रमुखही निश्चित शिनला ख्याती वर्णिता, दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी स्मरता, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पावया. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना, कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव, पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरासून. इहलोकी सौख्य देवान परलोकी साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावे पेल तीर. त्वत त्वत रामचरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदयी प्रकटो पै. शांती मनी सदो वसे वृथाभिमान नसे सदा समाधान वसे तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाते. साधू सा सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गम जो हा भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अग्नी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग वलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असूनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होये समर्था. संतोषिनी तत्वंता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समयी होता जाणून उपोषण सोडावे तेने वाढेल बुद्धी. सत्य सत्य हे त्रिशुद्धी अनुभवाची प्रसिद्धी करती ती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ ऐसा षडक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्री तेने सर्वार्थ पाविजे. ब्राह्मण क्षत्रिय डाकी लागुनी मुख्य जप हा चौगुनी. स्त्रियांनीही निशदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामीचरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै आम्ही हाओ स्वामी भक्त. मिरवू नये लोकात जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. दंभ षोडोपचारे पूजिता परी प्रिय नव्हे सर्वथा. भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंद कदा जय जयाजी करुणा समुद्रा. विष्णू शंकराचिया छंदा कृपा करुणी पुरवावे. इत श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकूत भावे पन भक्त चतुर्दशाध्याय गोड हा श्री सरस्तु शुभम भवतु संपूर्णम. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमो नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करताती समर्थांते. तेव्हा बोलते समर्थ सेवेकरी असती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य म्हणे कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोरपाखरांसी अधिकारी नेमू गादासी चिंता तुम्ही न करावे. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळा वेळा रात्रंदिनी तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमच्या पायरीची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागुनी लप उणी ठेविले विठेसी. ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवणीसा स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यु पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. त्याच्या शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांशी दादाप्रती दाखविले बाळ चालले वाळूनी. यासी अमृतदृष्टीने पाहुनी निरोगी करावे जी स्वामी. बाई विनवी समर्थांसी. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाल यासी. आरोग्य होईल बाळासी. चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादाची झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केज गाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रीचा आज्ञा घेऊन सत्य पादिका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईशी पादुका स्थापन करायासी तुम्ही पाठवा दादांसी संगामे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तंशात शरीरी असमाधान. त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थांजवळी येत घेऊनिया दादांसी. समर्थ वृत्त ऐकुनी म्हणती द्यावे पाठवून. बाळ हाये जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्थू सांगे मधुरातरे. दादासी पाठविणे नाही बरे वर्जावे आपण सर्वाते. समर्थ दियासी बोलले त्यात तुमचे काय गेले. आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादांसी पाठविले क्रेजेपती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठवती. ब्रह्मचर्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवाजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितले तत्काळ. दासींनी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामीसुताची यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचरी दादासी उपदेशती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणीची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पहिली खटपट करुनी शेवटी दासांसी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले दादास घेऊनी सत्वरी. श्री सादिद्र आले टाळकरी तेव्हा दादा घेऊनी तुरळी भजन करीत आनंदे. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिताती तैसेच. श्रीचा पादुका पडता उपरती झाली त्यांच्या चिंता. हृदयी प्रकटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला देहभानही विसरला. स्वस्वरूपी लीन झाला सर्व पळाला अहभाव. धन्य गुरूचे महिमान. पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली. चित्ती म्हणे समर्थ दादाप्रती वेड खचित लावले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता. दादाचिया शिरी ठेवता पादुका काय म्हणून समर्था बोलले तियेसी जे बरे वाटेल आम्हासी तेची करूया समयासी व्यर्थ बडबड करू नका.
व्यर्थ बडबड करू नका. काकूबाई बोले वचन. एकासी गोसावी बनवोन टाकिला. आपण मारून इतकेची पुरे झाला. ऐकून ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्यामाजी सवंतर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी. कफनी झोळी अर्पिले. दुसऱ्या दिवशी दादासी समर्थ पाठविते भिक्षेसी. ते पाहून काकूबाईसी दुःख झाले अपार. लोळले समर्थांच्या चरणावरी. करुणाभाकी पदर पसरी. विनवीतसे नानापरी. शोक करी अपार. समर्थांसी हासू आले अधिकची कौतुक मांडले. दादासी जवळ बोलविले. काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तुजपाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून त्वरता जननी जवळी पाथला. ऐसे बाईने पाहून क्रोधाविष्ट अंतःकरणी. म्हणे तुझी हे करणी लोकापवादाकरण. भिक्षाज्ञ आपण सेवावे हे नव्हेची जाण बरवे. चाळ अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकुनी मातेची उक्ती दादा द्विजपती बोलती. ऐक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामिभजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामीसुताच्या गादीवर बसुनी संस्था चालविली. कलयुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोलिला स्वामीदास. येथे विश्वास धरावा. दोघा बंधूचे ऐसे वृत्त वर्णिले असे सकलित. केला नाही विस्तार येथे सार मात्र घेतिले. जैसे श्रेष्ठ स्वामीसुत तैसेची दादाबुवा सत्य. भुवरी जगोद्धारार्थ विष्णुशंकर अवतरले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृते कथा संमत सदा प्रेमळ परोसत अष्टोत्तरशतोऽध्याय गोड हा. श्री स्वामी श्रीरस्तु शुभं भवतु. अठरावा अध्याय संपूर्णम.